Gavakadchyavata या सदरामध्ये माझी आठवण माझी शाळा, भरत अ, मोळावडे यांचं हे चॅनल आहे. हे खास मुलांसाठी आहे आणि मुलांचं प्रबोधन व्हावं याविषयी हे चॅनल बोलतं, भाष्य करतं. त्यामुळे तुम्ही अवश्य पहा आणि माझ्याही आठवणी तुम्ही ऐकाल, त्याही पहा. मी अ, सगळ्याच अ, माझ्या बालमित्रांना आणि माझ्याबरोबर जे शैक्षणिक मुलं आहेत त्यांना सांगावंसं वाटेल मला, तुम्ही मराठी भाषा ही शिकली पाहिजे. मराठी भाषेवरचं प्रेम हे तसंच ठेवलं पाहिजे, कारण आम्ही मराठी भाषा शिकलो त्यावेळी इंग्लिश नव्हतंच, पण आजही आम्ही इंग्लिश बोलतो बऱ्यापैकी. मराठी शाळांमध्ये सुद्धा इंग्लिश तेवढ्याच यांनी येतं, पण मराठी भाषेवरचं प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे. आपले शै अ, शिक्षणातले गुरु असतील, माझे जसे सतीश पुळेकर आहेत किंवा मला नंतर नंतर भेटलेले सगळेच माझे डायरेक्टर्स असतील, ते सगळेच अ, माझे गुरु आहेत. आणि आजीबाई जोरात या नाटकात मला असं वाटतं की बरेच शिक्षक आले आम्हाला भेटतात आता, आणि त्यामध्ये शिक्षक येऊन सांगतात की अरे, हे नाटक बघितल्यामुळे आम्हाला कळलं कसं शिकवायला पाहिजे मुलांना.